राजकीय पक्षांच्या उमेदवार यादीची प्रतीक्षा न करता बुधवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जिल्ह्यातील दहा तालुक्याच्या तहसील कार्यालयात झुंबड उडाली होती. भाजपकडून उमेदवारी यादी जाहीर न केल्याने अन्य सर्वच पक्षांच्या उमेदवारी याद्या रखडलेत. संभाव्य उमेदवारांना जिल्हाध्यक्षांकडून पक्षाच्या अधिकृत उमेदवारीसाठी एबी फॉर्म वितरित करण्यात येणार असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आले. जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या एकसष्ट गटासाठी आणि पंचायत समितीच्या एकशे बावीस गणांसाठी निवडणूक कार्यक्रम सुरू झाला असून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठीची आज बुधवारी दुपारी तीन वाजता मुदत समाप्त झाली. यामुळे राजकीय पक्षाच्या एबी फॉर्मची प्रतीक्षा न करता काही जणांनी आज उमेदवारी अर्ज मोठे शक्तीप्रदर्शन करत दाखल केलेत. उमेदवारांनी आपले समर्थक खास वाहनातून तहसील कार्यालयात आणले होते. मात्र उमेदवारी दाखल करत असताना केवळ उमेदवार आणि सोबत एक व्यक्ती यांनाच प्रवेश देण्यात येत होता. उमेदवार आणि त्यांचे समर्थक यांची होणारी गर्दी लक्षात घेऊन तहसील कार्यालयाच्या आवारात खास मंडप उभारण्यात आला असून जिल्हा परिषदेच्या प्रत्येक गटासाठी आणि पंचायत समितीच्या प्रत्येक गणासाठी स्वतंत्र कक्ष निर्माण करण्यात आलाय. जिल्हा परिषद निवडणुका महायुतीच्या झेंड्याखाली लढवण्याचा निर्णय भाजपने घेतला असला तरी शिवसेना शिंदे गटाने स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या हालचाली सुरू केलेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाने वेगवेगळ्या तालुक्यात स्थानिक परिस्थितीनुसार भूमिका घेतली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने एकत्रित निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतला असला तरी जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. यामुळे सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवार याद्या रखडलेत. दरम्यान भाजपसोबत जनसुराज्य शक्ती हा पक्ष एकत्रित निवडणुका लढवणार असून मिरज तालुक्यातून दोन, कवठे महांकाळ व जत तालुक्यातून प्रत्येकी एक अशा चार जिल्हा परिषद जागांची मागणी भाजपाकडे केली. तसेच मिरज पंचायत समितीच्या चार जागांचीही मागणी करण्यात आली. प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी सांगितलंय. उमेदवारी यादीची प्रतीक्षा न करता काही उमेदवारांचे अर्ज आज दाखल करण्यात आल्याचेही ते म्हणाले.